ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत.
केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या एका मुंबईतल्या तरुणीसोबत कल्याणमध्ये धक्कादायक प्रकार घडलाय. अंधेरी येथे राहणाऱ्या तरुणीवर कल्याणमध्ये दोन चोरट्यांनी ॲसिड हल्ला करून तिचा लॅपटॉप घेऊन पळ काढला. चोरट्यांनी अंगावर टाकलेल्या ज्वलनशील पदार्थामुळे तरुणी जखमी झाली असून तिच्या अंगावरचे कपडे जळाले आहेत. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे. कल्याण पूर्वेकडील पार्किंग परिसरात ही घटना घडली असून आरोपीने तरुणीला एकटे पाहून ज्वलनशील पदार्थ फेकून तिचा लॅपटॉप चोरून नेला. दोन चोरट्यांनी आधी तरुणीवर ज्वलनशील पदार्थ फेकले आणि नंतर तिचा लॅपटॉप लुटला. मुंबईतील अंधेरी भागात राहणारी ही तरुणी UPSC परीक्षेची तयारी करत आहे. या घटनेत तरुणी किरकोळ जखमी झाली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणी आता तपास सुरू केला आहे.
पार्किंगमधून पास होत असताना जे वार्डच्या समोरच्या पार्किंगमध्ये दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी तिच्या अंगावरती एक पांढऱ्या रंगाची पावडर टाकली. त्यामुळं तिला रॅश आला आणि तिने डोळे बंद केले ज्यावेळेस पावडर टाकलं. त्याच वेळेत त्यांनी तिचा जो लॅपटॉपची बॅग होती ती ओढून घेऊन गेले. त्यामध्ये तिला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं आहे, मेडिकलला पाठवण्यात आलेलं आहे. तिची मेडिकल टेस्ट झालेली आहे. तिची चौकशी करणे, फिर्याद घेणे चालू आहे. सदरच्या प्रकरणामध्ये आमचे डीबीचे अधिकारी, त्याबरोबरच क्राईम PI हे स्पेशली डेप्युट केलेले आहेत. लवकरच सदर प्रकरणामध्ये आरोपी अटक होतील आणि गुन्हा उघडकीला आणण्यात येईल. जो पदार्थ आहे तो कॉस्टिक सोडा असावा असा प्राथमिक अंदाज आहे. जे काही कॉस्टिक सोड्याचे गुणधर्म असतात ते दिसतात, परंतु अंतिमतः नक्की काय होतं हे पदार्थ CA तपासणीनंतरच कळेल.